काल विधानसभा झाल्यानंतर छगन भुजबळ साहेब म्हणतात, मंत्र्यामधील जातीप्रेम उघड झाले. छगन भुजबळ साहेब, तुम्ही जेव्हा ओबीसी एल्गार सभा घेतात तेव्हा चालतात का? आता मराठे आमदार मराठ्यांची बाजू घ्यायला लागले तर तुम्हाला जड जायला लागले. असं कसं चालेल साहेब? मराठ्यांच्या पोरांना पण आरक्षण मिळू द्या साहेब. शेतकरी राजा पण होऊ द्या सुखी समाधानी. छगन भुजबळ साहेब, तुम्ही एकदा तरी मराठ्यांच्या बाजूने बोलले असते तर मराठ्यांनी तुम्हाला सुद्धा जरांगे पाटलासारखा हार घातला असता. आणि छगन भुजबळ साहेब, तुम्ही पण कॅबिनेट मंत्री आहेत, लक्षात असू द्या, जातीवाद कुठपर्यंत करायचा त्याला पण काही सीमा असते साहेब. म्हणतात मराठा आरक्षण विषयावर विधानसभेत शिंदे सरकारमधील मराठा मंत्र्यांमधील जातीप्रेम उघड झाले. मराठ्यांनो, तुम्हीच सांगा आता काय करायचे, कमेंटमध्ये नक्की सांगा.